इथं घेतलाय लसूण सोलाला कढया घेऊन. ए मी पण तुमच्या जावला
काकी, ती आपली आईस्क्रीम वाली काकी.
गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आहे ना, म्हणजे आज काय व्हिडिओ आपण शूट करणार नाही, कालचीच व्हिडिओ आपण आता म्हणजे दाखवणार आहोत. कारण की सांगू, काल आपण गेलेलो, उठण्याचा कार्यक्रम होता, तिथं गेलेलो. व्हिडिओ शूट करायची नव्हती कारण की आवाज पूर्ण बसलेला. आता थोडा बरा आहे पण तरी पण सर्दी आहेच. तर आपण व्हिडिओ शूट करणार नव्हतो, पण तिथं गेलो तर सगळ्या आपल्या म्हणजे जावा वगैरे होत्या, त्या बोलायला लागल्या की व्हिडिओ थोडीशी शूट कर. काल इंट्रो म्हणजे आम्ही स्टार्टच केला नाही, कारण की डायरेक्टली व्हिडिओ शूट करायला घेतली आणि ती पण रात्रीची. पण मस्त असा म्हणजे सगळ्या आमच्या कुटुंबातल्या बायका वगैरे होत्या आणि गावातल्या सगळ्या बायका होत्या. तर कसा हा उठण्याचा कार्यक्रम झाला ना, तो आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला बघूया आपण. इथं घेतलाय लसूण सोलाला, सगळ्या बसल्या लसूण सोलाला. आणि तिकडं कार्यक्रम चालू आहे जाता म्हणजे तांदूळ दलाचा, जाता नाही दलाचा, तांदूळ दलाचा कार्यक्रम चालू आहे तिकडं. आणि इकडं आता पापड्या वगैरे तलाला घेतील. आणि वाजल्या सांगू 9:30. ही पब्लिक आहे एवढी, अजून पब्लिक येईल दिसल नंतर. याही चालवल्या पापड आणि सुप्रियाने घेतली टाकी. चला आपण जाऊ पापड्या तलाला. आमच्या आल्या रेखाताई कढया घेऊन. ए मी पण तुमच्या जवळच येणार आहे आता. चला. इथं बसली कविता लसूण सोलाला. आणि असा कार्यक्रम असतो म्हणजे लसूण खोबरा किसाचा काम सगळा तलनाच्या दिवशीच होतं. उठण्याचा कार्यक्रम चालू आहे, तो थोडा थोडा दाखवीन मी तुम्हाला. पण आम्ही चालू आहे आता पापड्या तलाला. चल ऋतुजा, ऋतुजाला घेऊन चाललोय. चल चला. आमची जाऊबा आहे, अर्धा जेवण टाकून गेलेली कार्यक्रम म्हणजे बघायला, पण परत आली जेवायला, परत आली जेवायला.
आईस तर आता इथं सगळी बसल्यान आणि तिकडं जाता मांडून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला पुढचा पण दाखवतो काय काय होणार आहे. ही नवरी आपली, ही बघा, ही आपली नवरी. काहीच तर या बघा.
बघा काय चाललंय, यांची दोघींची मस्ती चालली आहे. दोघे पण काय चाललंय काय नाही. बघा ही आपली आय ती धवला बोलतोय आणि कायरा ती नाही माहित मला, पण या बघा जास्तच मस्ती आहे. हिला बोलतोय आणि ती तिला बोलतोय. बघा दोघींची भांडणं झाले ना वाटतं. तिकडे बघा आणि आय बोलतोय आपली. गाईच ही आपली आईस्क्रीम वाली काकी बघा आईस्क्रीम घेऊन चालली.
पापड्या करा त्यांच्या. लगेच काढायला लागला का?
काकी एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तेलच ना आला गॅस सरिता थोडं आहे ना.
या
बघा आमची नवरी आलेली आहे. पहिली पापडी आणि पापड नवरी टाकील आणि त्याच्यानंतर वडपापड्यांचा मस्त म्हणजे आम्ही सगळीच बसणार आहोत तलाला. आता आम्ही थोडी शूट करतो व्हिडिओ. इकडे बघा, इथे पण ब्लॉगर आहेत आणि
नंतर मग तुम्हाला आम्ही दाखवतो. बघा
ही आमची फॅमिली आहे, मस्कर फॅमिली,
मग गप गप.
मस्कर फॅमिली. आम्ही मुद्दाम चिडवतो गाईज, आमची जाऊबाई आहे.
हा येस
हा. आता पुढं ना सगळी व्हिडिओ आहे ना ऋतुजा करणार आहे शूट. आम्ही जातोय वडपापड्यात तलाला. चला.
Okay bye. आता आईस्क्रीम खाते. आता मम्मीचा पापड्या तलतान बघा काकी. गाईज आता पापड्या विकायला चालल्या त्या. 10 रुपये ना? किती रुपये? फ्रीच्या पापड्या या घेवाला. या सगळ्या आमच्या काकी, ही माझी मम्मी, या सगळ्या आमच्या काक्या, अर्ध्या काक्या उद्या येणार आहेत, तर तुम्हाला उद्या दाखवू. तर मी तुम्हाला उद्या दाखवीन सगळ्या काका. ही ही सगळ्यात जास्त आहे मम्मी. तर आता पापड्या भरतात, तर बघा तुम्ही. आता तुम्हाला नंतर मग दुसरा पण दाखवते मी. पापड्या सगळ्यांना देणार आहेत आता, ते आता भरतात बघा. गाईस ते ही बघा एकटीच बसले. ये इथं हाय कर, हाय कर, हाय कर. ती सगळी चिल्ड्रन पार्टी. हाय करा, हाय होय, हाय करा किट्टू, हाय कर. गाईस ही सगळी चिल्ड्रन पार्टी बघा बसले. ती आपल्या आई हो बघा बसले. अशी वाटते रागम बघते बघा. कनिष्का तोंड दाखव, तोंड अय दाखव.
गोल फिर, गोल गोल फिर. गाईज, आता पापड्या पापड्या देतात सगळ्यांना, बघू शकता तुम्ही. इथं पण देतात पापड्या सगळ्यांना. आता पापड्या वाटतात, पापड्या वगैरे वगैरे काय असतं ते सगळ्या वाटतात. गाईज, आता काकी पापड्या भरते. अरे देव. गाईज, आता उटणा लावतात, बघा तुम्ही. गाईज, आता आई वरती गेली आणि इथं मध्ये आत्या बसले. गाईज, बघा इथे किती ब्लॉगर आहे. यो नाही नाही, यो व्हिडिओ काढ. मी पण व्हिडिओ. या सगळ्या काकी सेन त्या आता पापड्या तळतात, बघा तुम्ही. तुम्ही साईडला तुम्ही.
अरे आम्ही बोलतो ना पण.
हा, बोला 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 बोला.
कधीपासून बसले आणि त्याला आम्हाला चान्स पण देत नाही. बघा, आम्ही वाट बघतो कधी उठतात. तिकडे पापड पण नाही भेटत आमच्या हातात आणि पापडी पण नाही. आम्हाला भराचा काम दिलाय.
भरा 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 पापड्या भरा.
ए कविता, पकडत जा.
तिघी पण भरतान पापड्या. गाईज, आता उटणा लावतान. एक मिनिट जा. गाईज, आता उटणा लावतात, बघा तुम्ही.
नाही. ही आमची काकी. काकी, आत्या, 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 इकडे बघा.
सगळ्या बसलेल्या आहेत आणि उठण्याचा कार्यक्रम चालू आहे. पापड्या घालास का? पापड्या घाल्या का? घाल्या का? अरे सगळ्या पापड्या पण घाल्या आमच्या पोऱ्यानी. चालला टाटा. या इथं बसल्या. अय, जायचा नाही का? गप्पा चालल्या इकडं.
गाईज, ची मायरा छोटी. काय आहे तुझं नाव काय? तिने पापडी खाल्ली, पापडी खाल्ली का? बोल. गाईज, आम्ही आता चाललो घरी. चप्पल हरवली का?
तुमच्या चॅनलचं नाव सांग.
दक्ष फडके.
Thank you. तिथं आता नाचायला सुरुवात झाली बघा या. सगळी चालली.
तर चला, आजची व्हिडिओ आपण इथं स्टॉप करू, कारण सांगू आम्ही पापड्या वगैरे खाल्लेल्या आहेत आणि आता बरंच वाजलेलं आहे, तर आम्ही चाललोय घरी. आता उद्या भेटू हल्दीला. बघायचं असेल ना तर सबस्क्राईब करा चॅनलला.
Okay bye.